BHIWANDI ग्रामीणसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील हजारो आदिवासी समाज बांधवांचे दावे प्रलंबित आहेत आणि त्याविरोधात श्रमजीवी संघटनेनं BHIWANDI उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निर्णय आंदोलन सोमवारी सुरू केले. श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर, जिल्हा अध्यक्ष अशोक सापटे यांच्या नेतृत्वात सुरू झालेल्या ह्या आंदोलनात शेकडो आदिवासी महिला, पुरुष बिऱ्हाड व लाकूड फाटा घेऊन सहभागी झालेत. सोमवारी सुरू झालेलं हे आंदोलन कार्यालय परिसरामध्ये सुरू होतं. या ठिकाणी तहसीलदार कार्यालयातील तलाठी टेबल मांडून दावेदारांच्या कागदपत्रांची पडताळणी करत सहभागी झाले, तर आंदोलक गाणे गाऊन आपला श्रम परिहार करत होते. आज अध्यक्ष विवेक भाऊ पंडित यांच्या नेतृत्वात 12व्या दिवशी रात्री आंदोलन स्थगित करण्यात आले.
या ठिकाणी 12वा दिवस आज आंदोलन चालू आहे, निर्धार आंदोलन सुरू आहे. काय याच्यातून नक्की आज फलित निघालं? आपण सुद्धा या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोललात, नक्की काय माहिती?
BHIWANDI उपविभागीय कार्यालयासमोर गेले 12 रात्री जवळपास, आजची 12वी रात्र आहे, शेकडो आदिवासी या ठिकाणी बसून आहेत आणि ते आंदोलन करतायत. मला असं वाटतं की आग्रह लोकांनी आपल्या हक्काचा कसा धरायचा असतो आणि जे कायदे झाले त्याची अंमलबजावणी करून घ्यायची असते, त्याचा एक चांगला नमुना लोकांनी दाखवलेला आहे. आपण सर्व माध्यमांचे प्रतिनिधी आहात. माध्यमं डोळ्यासमोर ठेवून जे आंदोलनं आजकाल होतात त्या सर्व पार्श्वभूमीवर आदिवासी बांधवांनी केलेले आंदोलन हे निश्चितपणे दिशादर्शक होईल असं मला वाटतं. कॅमेरासमोर आला आणि आंदोलन करणं आणि खरोखरीच हक्कासाठी आपल्या आग्रह धरणं, ज्याला सत्याग्रह असं म्हणतो आपण, तो महात्मा गांधीजींच्या मार्गाने केलेला सत्याग्रह आहे की कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने 12 रात्री या ठिकाणी शेकडो आदिवासी बसलेले आहेत, शांतपणे बसलेले आहेत, आपला हक्क मागतायत, कोणताही अनुचित प्रकार नाही, कुठेही अस्वच्छता नाही, कोणताही खडी कोणालाही शिवीगाळ नाही, कोणतीही आक्रस्ताळी मागणी नाही. मला असं वाटतं की शांततेच्या मार्गाने आपला हक्क घेणं आणि कायद्याची अंमलबजावणी करून घेणं हा एक चांगला धडा या निमित्ताने मिळालेला आहे. 18 वर्ष झाली कायद्याची अंमलबजावणीचा प्रश्न आहे. ज्यावेळेला हे आंदोलन होत असतं त्यावेळेला प्रशासन आणि पोलीस काय करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी दोन्ही आदर्श नमुने आहेत की प्रशासनाने, मग ते महसूल विभाग असेल, त्याचे उपविभागीय अधिकारी, त्यांचे कर्मचारी, तहसीलदार, त्यांचे कर्मचारी, तलाठ्यांपर्यंत सर्व ग्रामविकास विभाग, गटविकास अधिकारी, ग्रामसेवकांपर्यंत, वन विभागाचे उपविभागीय वन अधिकारी, परिक्षेत्र वन अधिकारी, त्यांचे सर्व अधिकारी आणि ज्यांचा हक्क आहे त्यांचे प्रतिनिधी संघटना हे एकत्रितपणे येतात. त्यावेळेला 18 वर्ष जी अंमलबजावणी व्हायची राहिलेली असते ती अंमलबजावणी सुरू होते आणि प्रत्यक्ष कारवाई दृष्टिक्षेपात येते. असं चांगलं उदाहरण मला असं वाटतं की BHIWANDIमध्ये आपल्याला दिसलेलं आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याला 75 वर्ष झाल्यानंतर जे मूलभूत अधिकार मिळायचे राहिले त्याकरता जनतेने अशा पद्धतीने शांततामयरित्या पण चिवटपणे, अहिंसकपणे आंदोलनं केली तर न्याय मिळेल हे या BHIWANDIच्या प्रकरणातून आपल्याला दिसतं. जवळपास 2300 दावे आता त्यांचे अधिकार जे वनामध्ये राहणारे आहेत त्या आदिवासींना, वननिवासींना, जर बिगर आदिवासी असतील आणि त्यांच्याकडे 75 वर्षाचे पुरावे असतील तर ते सुद्धा हक्कदार आहेत, त्यांना सुद्धा. पण जर ते नसतील तर ते अतिक्रमणदार आहेत या दृष्टीने त्याच्याकडे प्रशासन पाहिल, जंगलचंही रक्षण करील आणि आदिवासींचा जो हक्क आहे, वनवासींचा जो हक्क आहे तोही त्यांना मिळेल. असं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. मी प्रशासनाचे मनापासून याबद्दल आभार मानतो, शासनाच्या वतीनं आभार मानतो की चांगलं काम केलेलं आहे. आता याची पूर्तता करणं हे जिल्हाधिकारी पातळीवर आहे, शिफारस करणं हे उपविभागीय स्तरावर असतं. उपविभागीय स्तरावरून ह्या समित्या मंजूर करून विभागीय आपला जिल्हा स्तरावरती ते दावे प्रत्यक्ष त्यांचा हक्क त्यांना मिळेल आणि तो सुद्धा लवकरच मिळेल अशी मला खात्री आहे.
सर, हे आंदोलन मात्र.